ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
छत्रपती शिवाजी महाराज हे देशाचे आराध्य दैवत असून महाराजांचा इतिहास येणाऱ्या नवीन पिढीला आणि लहान मुलांना आत्मसात व्हावा यासाठी डोंबिवलीतील सहकार मित्र मंडळाने यंदा गणेशोत्सवात शिवकालीन देखाव्याची आरास बाप्पासाठी केली आहे. यंदाची नवीन पिढी, लहान मुले आणि तरुण हे मोबाईलच्या युगात हरवून गेली आहेत. त्यामुळे त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा परिपूर्ण नसल्यानं त्यांना त्याची माहिती होणं गरजेचं आहे. त्यासोबतच महाराजांच्या गडकिल्ल्यांचं संवर्धन केलं पाहिजे. यासाठीच हा देखावा यावेळी गणेशोत्सवात साकारण्यात आला असल्याचं मंडळाचे अध्यक्ष संजय विचारे यांच्याकडून सांगण्यात आलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात महाराज अष्टप्रधान मंडळामार्फत राज्यकारभार चालवत होते. याचाच देखावा यावेळी सहकार मित्र मंडळाकडून साकारण्यात आलाय. हा संपूर्ण देखावा इको फ्रेंडली असून कागद आणि पुठ्ठा यापासून तयार केला असल्याचं यावेळी मंडळाचे सचिव रवी म्हात्रे यांच्याकडून सांगण्यात आलंय.
या वर्षीचा देखावा आपण जी तरुण पिढी बघतो किंवा लहान मुलं बघतो, आज मोबाईलच्या युगात हरवून गेलेली आहेत आणि त्यामुळे आपला छत्रपती महाराजांचा इतिहास हा त्यांना परिपूर्ण माहिती नाही आहे. हा एक देखावा, शिवकालीन देखावा आम्ही याच रूपाने सादर केलेला आहे की गड किल्ले आपले जे आहेत त्याचं संवर्धन व्हायला पाहिजे, त्या त्याप्रती त्यांना जो इतिहास आहे महाराजांचा तो माहिती व्हायला पाहिजे. आता हे अष्टप्रधान मंडळ आपल्याला फोटो रूपाने आपण सादर केलेलं आहे, जे महाराज ज्यांच्या अष्ट प्रधान मंडळामार्फत राज्याचा कारभार चालवत होते, तो अनुसरून आम्ही हा देखावा सादर केलेला आहे की लोकांना त्याची माहिती आहे. हा संपूर्णपणे इको फ्रेंडली असून कागद आणि पुट्टा यापासून आमच्या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी मागील पंचवीस दिवसात अहोरात्र मेहनत करून आज आपल्यासमोर सादर केलेला आहे.
प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.